मिळेल एक लाख रुपये अनुदान. तुम्ही खरं ऐकताय, ट्रॅक्टरच्या ट्रेलरला मिळेल एक लाख रुपये अनुदान. महाराष्ट्र शासन महाडीबीटी पोर्टल कृषी विभाग यांच्या माध्यमातून ट्रेलरला अनुदानासाठी अर्ज स्वीकारले जात आहेत. अर्ज कसा करायचा या व्हिडिओमध्ये मी शेवटी आपल्याला अर्ज कसा करायचा याचे डिटेल तपशील दिलेला आहे. त्याचबरोबर जर अर्ज केल्यानंतर कोणत्या कोणत्या घटकाला आपल्याला निवडायचं आहे आणि अनुदान किती मिळणार आहे या सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओमध्ये पुढे सांगितलेल्या आहेत. त्याच्या आधी दोन तीन गोष्टी प्रामुख्यानं महत्त्वाच्या आहेत की बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटेल की ट्रेलरला अनुदान चालू आहे म्हणजे चार चाकीला आणि दोन चाकीला दोन्हीलाही चालू आहे. निश्चितच चार चाकी आणि दोन चाकीला दोन्हीलाही अनुदान चालू आहे, पण महाराष्ट्रात चार चाकीला कोणाकडेही टेस्ट रिपोर्ट नसल्यामुळं चार चाकीच्या शेतकऱ्यांनी अजून थोडा वेळ थांबावं, पण दोन चाकी ट्रेलरवाल्यांचे बरेचसे टेस्ट रिपोर्ट जे आपल्याला कृषी विभागाला अनुदान मंजूर करण्यासाठी लागतात ते टेस्ट रिपोर्ट उपलब्ध आहेत. जर आपल्याला कुठेही दुसरीकडे मिळाले नाहीत तर निश्चितच साई इंडस्ट्री अजिंक्य ट्रेलर म्हणजे आमच्याकडं ट्रेलरसाठी लागणारे सर्व वैध टेस्ट रिपोर्ट उपलब्ध आहेत. दोन चाकीसाठी दोन वेगवेगळ्या प्रकारे अर्ज करायचे, तीन टन कॅटेगरीमध्ये आणि पाच टन कॅटेगरी. ज्या शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर वीस एच पी पासून पस्तीस एच पी पर्यंत आहेत त्यांनी कृपया तीन टन कॅटेगरीमध्ये अर्ज करावा. त्याचा व्हिडिओ पहिला पाठवले, पहिला जो व्हिडिओ आहे तो तीन टन कॅटेगरीसाठी आहे. आणि त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर पस्तीस एच पी अबाव आहेत त्यांनी दुसऱ्या पद्धतीने अर्ज करावा. दोन्ही घटकांना एक लाखापर्यंत अनुदान मिळण्याची संधी या ठिकाणी शेतकरी बांधवांना आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा व पुढं व्हिडिओमध्ये अर्ज कसा करायचा आहे हे जाणून घ्यावं व त्या पद्धतीने अर्ज करावा. त्याचबरोबर जर कुठं आपल्याला अडचण वाटली तर खाली दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क साधावा. शेवट आपण नंबरही शेअर केलेला आहे. अशा प्रकारे सर्व शेतकऱ्यांनी तीन टन आणि पाच टन या दोन्ही कॅटेगरीमध्ये ट्रेलरसाठी अनुदान मिळण्यासाठी अर्ज करावा. तीन टन कॅटेगरीमध्ये ज्यांच्याकडे लहान ट्रेलर आहेत त्यांनाही मला सांगणं आहे की अजून बऱ्याचशा उत्पादकांचे महाराष्ट्रात तीन टनचे टेस्ट रिपोर्ट उपलब्ध नाही आहेत. त्यामुळे तीन टनला छोट्या शेतकऱ्यांनी किंवा छोट्या एच पीच्या ट्रॅक्टरवाल्यांनी अर्ज करण्याआधी आपल्या भागात, आपल्या विभागात, आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात कुणाकडं तीन टनचा व्हॅलिड टेस्ट रिपोर्ट आहे का याची खात्री करावी आणि त्यानंतरच तीन टनच्या ट्रेलरला अर्ज करावा. पाच टनचे ट्रेलर बऱ्यापैकी महाराष्ट्रात उपलब्ध आहेत, सगळ्यांच्याकडे नाहीत पण काही ठराविक उत्पादकांच्याकडे पाच टनच्या ट्रेलरचे टेस्ट रिपोर्ट उपलब्ध आहेत. ते टेस्ट रिपोर्ट हे आपल्याला मिळतील. जर आपल्याला कुठेही टेस्ट रिपोर्ट मिळाला नाही तर निश्चित आपण मला संपर्क साधावा, आपल्याला टेस्ट रिपोर्ट उपलब्ध करून द्यायची व्यवस्था या ठिकाणी केली जाणार आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा फायदा घ्यावा.
महाडीबीटीवरती पोर्टलवरती अर्ज कसा करायचा हे आपण आता ट्रेलरसाठी जाणून घेणार आहोत. हे महाडीबीटीची पोर्टलची साईट आहे ज्याच्यात आपण ऑलरेडी फार्मर I D टाकून लॉग इन केलेलं आहे. आता हे मेन पेज आहे, मुख्य पृष्ठ आहे. मुख्य पृष्ठ नंतर आपण जाणार आहे घटकासाठी अर्ज करा. इथं आपण क्लिक केलं की त्यानंतर आपल्याला ही स्क्रीन ओपन होती. ही स्क्रीन ओपन झाल्यानंतर याच्यात आपण जाणार आहे कृषी यांत्रिकीकरण, याच्यात आपण बा बाबी निवडा या घटकासाठी आपण सुरू करणार आहोत. आता त्यात आत गेल्यानंतर आपल्याला हे अर्ज करायचा पान ओपन होतं. अर्ज करायचं पान ओपन झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काय तर जो मुख्य घटक आहे हा कृषी यंत्रां यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा पहिला घटक आपण निवडणार आहोत. यानंतर आपण तपशीलमध्ये जाणार आहोत. तपशीलमध्ये अर्थातच ट्रॅक्टर, पॉवर टिलर हा जो घटक आहे, ट्रॅक्टर, पॉवर टिलर चलित अवजार हा घटक आपण निवड करणार आहोत. एच पी श्रेणीमध्ये सध्या तरी पंचवीस ते पस्तीस एच पी या श्रेणीमध्येच ट्रॅक्टरच्या ट्रेलरचा अर्ज होतो. तर आपण वीस पेक्षा जास्त आणि पस्तीस बी एच पी पेक्षा हा घटक निवडणार आहोत. त्यानंतर आपण याच्यात निश्चितच वाहतूक साधनांमध्ये जाणार आहोत. इथं आपण बघितलं तर वाहतूक साधनामध्ये गेल्यानंतर इथं मशीनचा प्रकार, मशीनच्या प्रकारमध्ये आपल्याला इथं बघायला मिळेल तीन टन आणि पाच टन या दोन क्षमतेच्या ट्रेलरचा या ठिकाणी आपल्याला रखाना दिसतो. तर आपण एक ह्यात महत्त्वाची बाब काय आहे तर बरेचसे शेतकरी ही एक ब्रासची, सव्वा ब्रासची, नव्वद घनफूटची ट्रेलर ही पस्तीस एच पीच्या वरच्या ट्रॅक्टरसाठी घ्यायची. तर पस्तीस एच पीच्या वरच्या ट्रॅक्टरसाठी भविष्यात पाच टनच्या कॅटेगरी चालू होईल, पण आत्ता तरी वीस ते पस्तीसमध्ये तीन टनच्या कॅटेगरीतल्या ट्रेलरसाठी आपण अर्ज करू शकतो. आता तुम्ही पाच टनच्या कॅटेगरीसाठी सुद्धा इथं अर्ज करू शकता, पण अडचण काय येणार आहे तर वीस ते पस्तीस एच पीच्या वरच्या ट्रॅक्टरसाठी कदाचित अनुदान मिळणार नाही. त्यामुळे माझी एक विनंती राहील की वीस ते पस्तीसमध्ये आपण तीन टनलाच अर्ज करावा आणि पाच टन मोठ्या ट्रेलरसाठी अर्ज कसा काढावा हे मी पुढे तुम्हाला दाखवणार आहोत आहे. तर ही आपण इथं वीस ते पस्तीसमध्ये तीन टनची कॅटेगरी निवडलेली आहे. इथून थोडंसं खाली स्क्रोल करायचे, इथं या दोन्ही संमत्या आपण क्लिक करायचे आणि त्याच्यात अर्ज जतन करायचे. हा अर्ज जतन झाल्यानंतर तो अर्ज सादर करायचे. हे झालं तीन टनच्या ट्रेलरसाठी. आता पाच टनच्या ट्रेलरसाठी अर्थ हे करताना अर्ज कसा करायचा आहे तर आपण पुन्हा एकदा पाच टनच्या ट्रेलरसाठी घटकासाठी अर्ज करामध्ये जाणार आहे. त्याच्यानंतर सिलेक्ट आयटममध्ये जाणार आहे. आता इथं मराठी आणि इंग्लिशमध्ये थोडीशी अडचण काय येते तर तुम्हाला ते दाखवतो मी की या ठिकाणी आपण जर मराठी सिलेक्ट केलं तर थोडंसं इथं जर इंग्लिश मराठीत आपण सिलेक्ट केलं कृषी यांत्रिकीकरण स्वयंचलितमध्ये जर आपण गेलो इथं तर इथं आपल्याला वाहतूक साधने किंवा ट्रॅक ट्रॉली हा शब्द डायरेक्टली दिसत नाहीये. तर याला आपण काय करायचंय, तर सगळ्यात महत्त्वाचं इथं आपण इंग्लिश केलं, इंग्लिश की ते घटक बदलत आहेत. आता जर तुम्ही इंग्लिशमध्ये गेला आणि इथून farm tractor machinery implement equipment निवडलं, त्यानंतर आपण निवडल्यानंतर इथं आपण self propelled horticulture, self propelled machinery agriculture, horticulture machinery हा ऑप्शन जर निवडला तर इथं ऑटोमॅटिकली आपण बघू शकता rake trailer, <coughs> rake oblique trailer oblique trolley हे तिन्ही घटक आपल्याला इथं दिसत आहेत आणि त्यानंतर आपण ट्रॅक ट्रॉलीला अर्ज करू शकतो. या घटकाप्रमाणे जर आपण ट्रॅक ट्रॉलीमध्ये अर्ज केला तर त्याला मान्यता मिळणार आहे. असं एक परिपत्रक या ठिकाणी शासनाचं आहे की जेणेकरून आपण असा अर्ज केला तर आपल्याला पाच टनच्या ट्रेलरला अनुदान मिळणार आहे. तर याच्यात सुद्धा आपण इथं क्लिक करून ॲड कंपोनंट म्हणा किंवा मराठीत गेला तर अर्ज सादर करा म्हणा, असं आपण दोन च-, दो-, दोन प्रकारे तीन टन वीस ते पस्तीस एच पी आणि पाच टन साधारणपणे पस्तीस एच पी अबाव असे दोन्ही अर्ज करू शकता. याच व्हिडिओमध्ये पुढे आपण एक शासनाचं असं परिपत्रक आपल्याला दाखवणार आहोत, ज्या परिपत्रकाच्या मार्फत मी पाच टनच्या ट्रेलरला अर्ज कसा करायचा आणि त्याला मान्यता कशी मिळेल या संदर्भात तो परिपत्रक आहे. त्याच्यात स्पष्टपणे दिलेलं आहे की हॉर्टिकल्चर सेल्फ प्रोफाईल्डमध्ये जर आपण ट्रॅक्टर ट्रॉलीला अर्ज केला असेल तर त्याचा विचार निश्चितच ट्रॅक्टर ट्रेलरसाठी केला जाणार आहे. इतर कोणत्याही ठिकाणी जर आपण ट्रॅक्टर ट्रॉलीला अर्ज केला असेल तर तो ट्रेलर या घटकामध्ये अनुदानासाठी विचार केला जाणार नाही. त्याचबरोबर ट्रॅक ट्रॉलीला अनुदान दाखवताना दोन लाख रुपये दाखवलेलं आहे, पण सदर अनुदान हे ट्रेलरचंच आपल्याला मिळणार आहे, म्हणजे जास्तीत जास्त एक लाख रुपये अनुदान मिळणार आहे, त्याच्यावरचं अनुदान शेतकरी बांधवांना मिळणार नाही. त्यांनी एक लेखी अर्ज तालुका कृषी अधिकाऱ्यांच्याकडे लिहून द्यायचा आहे की मला ते मान्य आहे. त्यानंतर आपला ट्रॅक ट्रॉली या घटकासाठी पाच टनच्या कॅटेगरीसाठी हा विचार केला जाणार आहे व पाच टनच्या कॅटेगरीमध्ये आपल्याला ट्रॅक ट्रॉलीला जरी मान्यता मिळाली असेल तरी आपल्याला ट्रेलरला अनुदान मिळणार आहे. पण तो अर्ज मी सांगितलाय त्या पद्धतीनं असेल तरच. इतर ठिकाणी ही ट्रॅक ट्रॉली हा ऑप्शन आहे, इतर ठिकाणच्या ट्रॅक ट्रॉलीच्या ऑप्शनला त्याला अनुदान मिळणार नाही. तर सदर ट्रेलरच्या अनुदानाचा अनुदानाचा लाभ सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा, तसंच आमचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा. आमच्या ह्या चॅनलवरती तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आपण आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करावं, जेणेकरून शेतीमधील अनुदानासंदर्भात व इतर अवजारासंदर्भातले व्हिडिओज निश्चित आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.